नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर. या गोष्टीला काहीच महिने झाले असतील, पण तो अनुभव माझ्यासमोर आहे असाच आहे. एक दिवशी काही कारणानिमित्त मी 10 ते 15 दिवसांसाठी माझ्या काकांकडे शहरात गेलो होतो. तिथे चांगलेच काही दिवस मी राहणार होतो. माझे काका काकू जॉब करायचे. ते घरातून सकाळी लवकर जायचे. मग त्यांच्या घरी मी एकटाच होतो. ग्राउंड फ्लोअरला त्यांचं रूम होती, फ्लॅट होता. एक दिवशी बाहेर काम करणारी झाडूवाली आली. माझी आणि तिची चांगलीच ओळख झाली. मी सुरुवातीला खूप लाजायचो इथल्या लोकांना बोलायला. तसा मी तिशीमधला अगदी लग्नाचा तरुण, पण शहरात माझ्यासाठी सगळं नवीन होतं. मी गावाकडचा अगदी गावठी तरुण. माझी आणि तिची ओळख झाल्यानंतर एक दिवशी तिला मी फ्लॅटमध्येच घेऊन आलो आणि मग दिवसभर आमच्यामध्ये काय घडलं, तिथून पुढे माझी आणि तिची कशी चांगली मैत्री जमली, तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव सागर. मी अगदी तिशीमधला तरुण. खूप दिवसांपासून माझे घरातले जॉबसाठी माझ्या मागे लागले होते. माझं कॉलेज तसं पूर्ण झालं होतं. कॉलेज झाल्यानंतर 1-2 वर्ष घरूनच गेलं. आमची शेती वगैरे आहे. त्या दिवशी मी थोडासा मित्रांसोबत बाहेर फिरत होतो आणि त्याच वेळेस माझं दुसऱ्या मित्रासोबत भांडण झालं. असं आमचं दोघां तिघांचं थोडंसं वादावाद झाले आणि एकमेकात हाणामारी झाले. मी घरी येऊन बसलो होतो, तोपर्यंत माझे वडील आले. त्यांनी रागाच्या भरात 1-2 वेळा मला वाईट साईट बोलले आणि ते काळजीत होते. माझी आई आणि ताईसुद्धा आज माझी मित्रासोबत भांडण झाल्यामुळे खूपच टेन्शनमध्ये होती. तेवढ्यातच माझ्या काकांचा फोन आला. त्यावेळेस माझ्या आजीने वडिलांकडून माझ्या फोन घेतला आणि काकाला सांगू लागली, अरे बघ ना, सागऱ्या कोणाची नाही कोणाची भांडण आणतोय. इथे घरी बसून आहे, कामधंदा सोडलाय आणि दिवसभर गावामध्ये फिरत असतो. ह्याच्याशी भांड त्याच्याशी भांड, ह्या पोरीला काय म्हण, असंच चाललंय त्याचं. माझी आजी सांगत होती. मी मात्र आतमधल्या खोलीमध्ये अगदी गप्प बसलो होतो, कारण की वडिलांचा राग खूपच वाईट होता. आई पण माझी बडबड करत होती. त्यावेळेस माझे काका, माझ्या काकांचं नाव समीर, ते मला म्हटले, काही नाही, काही दिवसांसाठी तू इकडे शहरात लाव त्याला, मी इकडे नोकरी बघतो, कुठेतरी कामच करायचं आहे. मला मात्र शहरात काकांकडे जायचं म्हटल्यावर नको वाटायचं, कारण की दिवसभर काकांच्या त्या फ्लॅटमध्ये अगदी स्वतःला एकटं कोंडून बसावं लागत होतं.
मात्र घरचे माझे ऐकणार नाहीत हे मला माहिती होतं. मी काहीच बोललो नाही. घरातले म्हटले की काही नाही, आता बास झाले लाड तुझे, आता तुला लग्नाचा होईस तोपर्यंत आम्ही सांभाळा, आता स्वतःची स्वतः कुठेतरी नोकरी पाहायची आणि तिकडेच राहायचं. मी काहीच बोलत नव्हतो. तेवढ्यात माझी बहीण म्हणजे नेहा म्हटली की हो, ह्याला तिकडेच पाठवा, आधीच गावातली पोरं खूप वाईट आहेत, आता 100% पुन्हा ते भांडण करतील, भांडणात काही कमी जास्त झालं म्हणजे, असं ती घरच्यांना सांगत होती. मी मात्र तिच्याकडे थोडंसं रागात पाहिलं, पण ती ऐकायला तयारच नव्हती. मी मात्र एक शब्दसुद्धा तोंडातून काढत नव्हतो. त्यांना बोलण्याचा अधिकार होता, ते बोलत होते. माझे वडील पण टेन्शनमध्ये होते. त्यावेळेस त्यांचा पण चेहरा पाहून मी पण ठरवलं की नाही, काही दिवसांसाठी इकडून तर बाहेर जायलाच लागते. मित्राचा पण मला खूपच राग आला होता, कारण की मित्र आता माझ्यापासून खूप दूर आले होते. मग काय, तिथून 2 दिवसानंतर रविवार होता. त्या दिवशी काकांना सुट्टी असायची. घरच्यांनी माझी जाणार म्हणून सगळी तयारी केली होती. मी पण मला लागणारे सगळे कपडे भरले बॅगमध्ये आणि मी बसची वाट पाहत होतो. रविवारी सकाळ मी गाडीला बसलो. घालवायला माझे वडील बस स्टँडवरती आले होते गाडी घेऊन. त्यावेळेस ते मला म्हटले की फोन वगैरे करत जा आणि इथं जसा भांडतोय तिकडे भांडू नको, ते शहर आहे, आपलं गाव नाही, इथे लोक वेगळं आहे, तिथली लोकं अजिबात विचार करणार नाही आणि काकांना टेन्शन देऊ नको, कुठेतरी काम करायचंच आहे, तू काम बघ आणि तिथेच राहा. मी म्हटलं की हो. खिडकीतून मी त्यांना पाहत होतो. त्यांच्या चेहऱ्यावर माझी काळजी दिसत होती. मी बसमध्ये बसलो. आजूबाजूला काही लोकं होती. मी मात्र खिडकीच्या साईडला होतो. त्याच्यातच खूपच सुंदर आणि देखण्या अशा काही व्यक्तीसुद्धा होत्या. मात्र मी त्यांच्याकडे अजिबात लक्ष देत नव्हतो. माझी नजर तिकडे जात होती, मात्र मी सावरलं. काकांना मी येण्याच्या आधी फोन केला होता. काका मला न्यायला बस स्टेशनवरती येणार होते. मी दिवसभर प्रवास करून 4-5 तासानंतर शहरामध्ये पोहोचलो. खूपच कंटाळा आला होता आणि आळस पण तेवढाच आला होता. माझ्या दोन्ही बॅग मी खाली उतरवल्या आणि काकांना फोन लावला. तिथून काहीच अंतरावर काका राहायचे. ते लगेच त्यांची बाईक घेऊन आले आणि मला म्हटले की बस. मी म्हटलं की हो. काकांच्या गाडीवरती बसलो आणि त्यांनी घेऊन मला त्यांच्या फ्लॅटवर आले. खूप दिवसानंतर मी येथे आलो होतो. काकांची मुलं तशी हुशार होती. शिक्षणासाठी बाहेर असायची, पण ती अजून लहान होती. माझी काकू पण दिसायला खूपच सुंदर आणि खूपच देखणी होती. ती पण इथे नोकरी करायची. काकांचा प्रेमविवाह होता. काका इकडे नोकरीला आला आणि इथलाच होऊन गेला. मी काकांच्या घरी आलो. गाडीचा आवाज येताच काकूने दरवाजा उघडला आणि म्हटली की ये सागर.
हे धर पाणी. त्यांनी हातामध्ये पाण्याची बॉटल दिली आणि मी आतमध्ये प्रवेश केला. आधीपेक्षा घर चांगलंच आता आकर्षक वाटू लागलं होतं. घर तसं त्यांनी नवीन घेतलं का काय असं मी विचारलं. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की नाही रे, तेच आहे, पण आता आधी आम्ही असं सिंगल घरामध्ये राहायचो ना, आता इकडे अपार्टमेंट झालं आहे आणि हे घरातील 2-3 फ्लॅट आहेत आपल्या नावावरती. मी म्हटलं की हो, चांगलंच आहे. हॉल, बेडरूम, किचन, चांगलंच घर होतं, 2 BHK. मी आल्यानंतर काकू म्हटल्या की आता संध्याकाळचे 7-8 वाजलेत, मी जेवणाची तयारी करते. मी म्हटलं की हो. घरून आईने तिला मसाला मिरच्याचा आणि इतर काही मसाले दिले होते. त्याच्यातच आजीने पण घरच्या डाळी शेतातल्या दिल्या होत्या. मी त्यांना दिलं आणि तसंच बसलो. मग काका बोलू लागले, म्हटले मी तुला इथे नोकरी शोधतो, इथेच राहा आणि किती दिवस गावाकडे राहणार, तुझं शिक्षण झालं आहे, मी विचारतो इकडे तिकडे शोधतो. मी म्हटलं की बरं ठीक आहे, काम शोधूस तर तू इथेच राहा असं ते मला म्हटले. मी म्हटलं की हो. भांडणाचा विषय काय होता तो पण मी सांगितला. त्यावेळेस माझे काका म्हटले आता मित्र वगैरे गाव सगळं आता विसरायचं, इथे काम पाहिलं की इथेच राहायचं. मी म्हटलं की हो, इथेच आता मी राहणार आहे. मग काय, दुसऱ्या दिवशी सकाळी काकूंची कामाला जाण्याची घाई, सगळ्यांचे डबे वगैरे झाले, मला जेवणसुद्धा वाढलं. मी म्हटलं की माझी मी जेवेन, कारण की एवढ्या सकाळी नाश्ता केल्यानंतर जेवणाला भूकच लागत नव्हती. आणि आता मी घरी होतो. रोज सकाळी मात्र ह्या टायमिंगला मी गावात फिरून यायचो माझी बाईक घेऊन, मात्र इथे कुठे जाता येत नव्हतं. काका म्हटले की सगळं व्यवस्थित आहे आणि भूक लागली तर जेवण हाताने घेऊन खा आणि कुठे जाऊ नको बरं का. मी म्हटलं की हो. ते दोघंजणं निघून गेले कामावरती. मी एकटाच होतो. एकट्याला घरात तर करमत नव्हतं, म्हणून घराच्या बाहेर आलो. दरवाजा ओढून घेतला आणि दारासमोरच असताना एक झाडूवाली बाई तिथून चालली होती, झाडू मारत होती. मी तिला पाहून आश्चर्यचकित झालो. ती अगदी गोरीपान सुंदर होती. पाहून मी थोडासा आश्चर्यचकित झालो, पण खूपच शांत स्वभावाची होती. तिला पाहून काय माहीत माझ्या मनात एक वेगळ्याच भावना दाटून आल्या. मला असं पहिल्यांदाच होत होतं. माझ्या मनाची व्यथाच वेगळी होती. पहिल्यांदाच मला असं कोणाबद्दल एवढं आकर्षण निर्माण झालं होतं. साधारणतः अगदीच ती 28-27 मधली तरुणीच असेल. साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती. ती आमच्या घरासमोर आली आणि तिचं ती काम करू लागली होती. तिने माझ्याकडे अलगद नजर टाकली. तिची अगदी हलकी नजर माझ्या मनाला स्पर्शच करून गेली. मी तिला पाहून लाजलो होतो. मी अगदी सावळा. मग काय, तिला मी पाहिलं आणि नंतर मी माझी मान खाली घेतली. मी मोबाईलमध्ये पाहू लागलो तर ती लांबून मलाच पाहत होती. मला पाहिलं आणि ती नंतर तिच्या कामाला गेली. त्यावेळेस मी पण लगेच तिला शोधू लागलो. ती खूप लांबपर्यंत गेली होती. ही नक्की कोण होती आणि इथे कामाला होती कदाचित. मी तिला शोधू लागलो. मग काय, पाहण्यासारखी तीच होती. पुन्हा ती फिरून तिथून जात असताना मलाच तिने पाहिलं आणि नकळत माझा चेहरा अगदी खुलला. मी पण गालातल्या गालात हसलो. तिने एकदा दोनदा वळून पाहिलं आणि निघून गेली. पण मला त्या दिवशी दिवसभर अगदी चैनच पडला नाही. घरात असून पण नसल्यासारखं माझं मन राहिलं होतं. मला कशातच लक्ष लागत नव्हतं. तो दिवस तर असा गेला. दुसऱ्या दिवशी पण पुन्हा ती आली, पण मला तिच्याशी बोलण्याची अजिबातच हिंमत होत नव्हती, कारण की ती माझ्यासाठी अगदी अनोळखी होती. त्यावेळेस तिथून जाताना मी ठरवलं की एक दिवशी तरी तिला बोलायचं आणि तिच्या मनात काय आहे ते आपण जाणून घ्यायचं. तसंच झालं. तिथून पुढे 2 दिवस घरी कोणीच नव्हतं. मी बाहेर होतो. मुद्दाम मी घराच्या समोर उभा राहिलो आणि घरासमोर मुद्दाम मी तिला म्हटलं की इथे झाडू लावा. ती माझ्या जवळ आल्यानंतर मी तिला विचारलं की तुम्ही कुठले हो आणि तुम्ही इथे कामाला आहे का? त्यावेळेस तिने माझ्याकडे पाहिली आणि म्हटली की हो. तुम्ही नवीनच दिसता इथे. मी म्हटलं की हो, इथे माझे काका काकू राहतात, त्यांच्याकडे आलो आहे काही दिवसासाठी. मग काय, ती मला बोलली. जात असताना मी त्यांना म्हटलं की एक विचारू का? त्यावेळेस ती मला म्हटली की हां बोला. मी म्हटलं की राव, तुम्ही खूपच देखणे आणि सुंदर दिसता, तुमचं नाव काय? हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली आणि गालातल्या गालात हसली आणि इकडे तिकडे पाहिली. त्यावेळेस ती म्हटली का हो? मी म्हटलं की असंच मला तुम्हाला नाव विचारायचं आहे, 2-3 दिवस झालं तुम्ही दिसताय. मला आधीपासूनच असं कोणी आकर्षक दिसलं तर कधी त्याच्याशी बोलू असं व्हायचं. गावामध्ये तर सगळ्यांशी माझी ओळख होती. त्यावेळेस तिने सांगितलं की माझं नाव नंदिनी आहे. हेच ऐकण्यासाठी माझे कान किती आतुरते झाले होते. मग काय, एवढं बोलली आणि तिने निघून गेली. मात्र ती झाडूवाली चांगलीच माझ्या मनात बसली होती. कधी रोज तिला पाहतोय असंच व्हायचं. आमची भेट अगदी काहीच मिनिटाची होती, पण चांगलीच मला तिची ओढ लागली होती. आता तिची आणि माझी रोज रोज भेट होऊ लागली होती. साधारणतः या गोष्टीला आठवडे झाले होते. मला पण काम भेटत नव्हतं. एक दिवशी मी हिंमत करून तिला म्हटलं की तुम्ही कुठे राहता? त्यावेळेस सुरुवातीला ती सांगत नव्हती, मात्र मी खूप विनंती केली. ती म्हटली इथून पुढे तिकडे झोपडपट्टी आहे ना, मी तिथेच राहते, पण इकडे मी काम करते. मी म्हटलं की होय का, तुम्ही एकट्याच राहता का? ती म्हटली की हो, मी एकटीच राहते. अलगद मी थोडीशी घाई केली.
मी तिला म्हटलं की तुमचा कॉन्टॅक्ट नंबर भेटेल का? सुरुवातीला तिने दिलाच नाही, पण मी तिला खूपच विश्वासात घेतलं. मला पण ती खूपच आवडली होती. आम्ही मग फोनवरती बोलू लागलो. घरी काका वगैरे असले की संध्याकाळचं मला तिला फोन करायला जमायचं नाही. त्यामुळे घरी कोणी नसलं की मी तिला बोलत असायचो. तिचं घर खूपच साधं होतं, पण मला ती खूपच आवडली होती. मी तिला विचारलं, तू एकटी राहते आणि तुझे मालक? त्यावेळेस तिने सांगितलं की माझं लग्न झालं होतं, पण माझा घटस्फोट झाला आहे, त्यामुळे मी एकटीच राहते. मी हे ऐकून आश्चर्यचकित झालो की एवढी सुंदर व्यक्तीला आपण कोणी सोडून देऊ शकतं. मी जास्त बोललो नाही. एक दिवशी असंच काही कारणानिमित्त मला 2 दिवसानंतर गावी जाणार होतं हे तिला माहीत झालं. त्यावेळेस ती खूपच नाराज झाली आणि खूपच अस्वस्थ झाली. मी जाणार आहे हे समजल्यानंतर मला मात्र तिला भेटायचं होतं. मी तिला म्हटलं की अगं 2-3 दिवसानंतर मी जाणार आहे. त्यावेळेस ती खूपच नाराज झाली. ती म्हटली की मग पुन्हा कधी येणार आहे? नंतर तर मला काही माहीत नव्हतं. मात्र आम्ही सगळेच गावी जाणार होतो. मला आता काम पण मिळालं होतं, त्यामुळे तिची आणि माझी भेट आता शक्यतो कमीच होणार होती. त्यामुळे एक दिवशी सकाळी मी घरी असताना मी तिला म्हटलं की ऐक ना. ती म्हटली की हां, आज घरी कोणीच नाही आणि फ्लॅटवरती सकाळी मी एकटाच आहे. 2-3 दिवसानंतर मी निघून जाईल, पण मला त्याच्या आधी तुला भेटायचं आहे एकदा तरी. त्यावेळेस ती म्हटली की हो चालेल ना, माझी पण खूप इच्छा आहे. सकाळी असंही तिला सुट्टीच होती. ती म्हटली की मी असंच तुला भेटण्यासाठी येईन. सकाळी ती आली. आजूबाजूला शेजारी कोणीसुद्धा नव्हतं. हे पाहून मी तिला माझ्या फ्लॅटमध्ये यायला सांगितलं. तिला एक घर बघून खूपच आनंद झाला. मात्र ती म्हटली की तुला एक बोलू ना. ती म्हटली की एकदा जर तू गावी गेला तर मला विसरून जाशील आणि माझी अजिबात आठवण काढणार नाही. मी म्हटलं असं कधीच नाही होणार. मी इकडेच आहे आणि इकडेच पुन्हा नोकरीला येईन आणि तुझी नेहमी भेट घेत जाईन. ती म्हटली की हो, मला विसरू नको. मी म्हटलं की माझ्यावर विश्वास ठेव. आम्ही बोलत होतो. रूममध्ये कोणीच नव्हतं. अलगद मी तिच्या जवळ गेलो आणि शब्दांच्या भावना आता मनाला समजल्या. तिने माझ्या भावना ओळखल्या आणि मला कशाची गरज आहे ओळखली. हळूहळू तिने मला जवळ ओढलं आणि मग काय, आमच्यामध्ये प्रेम खुलत गेलं. मी पण अगदी चालू झालो. तिला चांगलाच अनुभव होता. खूप दिवसांनंतर आम्ही असं मधुर मिलनला चालू झालं होतं.
आमचं चांगलंच मिलन होऊ लागलं होतं. मी तिला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊ लागलो होतो. तिचा चेहरा अगदीच खूपच आनंदाने खुलून गेला होता. सकाळ सकाळ आलेल्या ह्या झाडूवालीला आज मी सुख देत होतो, मात्र तिचा चेहऱ्यावर तो आनंद स्पष्ट जाणवत होता. मी तिला त्या दिवशी दिवसभर 3 ते 4 वेळा सुखाचा आणि सुंदर क्षण दिले. माझ्या करण्याच्या पद्धतीने तिला खूप आनंद झाला. मी आतमध्ये सोडून टाकलं आणि ती खूपच अगदी संतुष्ट झाली. पण तिथून पुढे आमची भेट मात्र झालीच नाही. मी गावीच आलो. मात्र आता काही दिवसानंतर मी जाणार आहे, तेव्हा रोज रोज तिला भेटणार आहे. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.